सागर भाऊ भागोजी पुंडे, राहणार धामणगाव, SMBT college शेजारी. त्यांचं 500 लिटरचं आपण सोलर इन्स्टॉल केलं आहे. प्लंबिंग देखील प्रॉपर पद्धतीने केली आहे. वर हाईटला 1000 लिटरची टाकी आहे, परंतु थोडा त्यांचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे की गरम पाण्याचा आपण पॉईंट जोडलेला नाही आहे. रात्रीची वेळ असल्या कारणाने एक मटेरियल कमी पडलेलं आहे, त्यामुळे प्लंबिंग त्यांना आपण सांगितलं आहे, त्यांचा प्लंबर करून घेणार आहे. तरी तुम्हाला सोलर कोणाला घ्यायचा असेल तर सागर भाऊशी संपर्क साधा, ते तर आमचा नंबर देतील. सोलर बघू शकताय तुम्ही. आता तर रात्रीची वेळ असल्या कारणाने पाणी किती तापलं आहे हे तर काही लक्षात येणार नाही, पण सकाळी सागर भाऊच्या लक्षात येऊन जाईल. 12-12:30 नंतर जर त्यांनी नळ चालू केला तर त्यांना समजून जाईल की सोलर किती प्रमाणात पाणी तापवते. आणि रेड रेन कंपनी ही तुम्ही गुगलवर सर्च मारू शकताय, यूट्यूबला बघू शकताय, इन्स्टाला पण तुम्हाला यूट्यूब कंपनीचे व्हिडिओ दिसतील सोलर कंपनीचे आपल्या. तर तुम्ही कसंही चेक करू शकताय, कोणत्याही प्रकारे OEM केलेली कंपनी नाही आहे. तरी सोलर घ्यायचा असल्यास संपर्क साधा. धन्यवाद.